नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
टिटवाळ्यात संत निरंकारी मिशनने केले वननेस वन परियोजनेअंतर्गत वृक्षारोपण. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या दिव्य मार्गदर्शनाखाली संत निरंकारी मिशनमार्फत निसर्गातील पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मागील काही वर्षांपासून देशभर राबविण्यात येत असलेल्या वननेस वन या अर्बन ट्री क्लस्टर परियोजनेअंतर्गत संत निरंकारी मिशन आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने टिटवाळा पूर्व इंदिरानगर येथील हिंदू स्मशानभूमीच्या आवारात तब्बल 300पेक्षा अधिक वृक्षांची लागवड करून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. यावेळी वृक्षारोपण अभियानाकरिता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने जागा व रोपे उपलब्ध करण्यात आली, तर संत निरंकारी मिशनचे सेवादल व अन्य स्वयंसेवकांनी प्रत्यक्ष वृक्षारोपणाचे कार्य केले. संत निरंकारी मिशनच्या सेवादलांनी या वृक्षांची लागवड केल्यानंतर सतत 3 वर्षे किंवा ही झाडे आत्मनिर्भर होईपर्यंत त्यांची देखभाल करणार आहेत. त्यामध्ये वृक्षांचे रक्षण आणि खत व पाण्याची उचित व्यवस्था इत्यादींचा समावेश आहे. संत निरंकारी मंडळाच्या टिटवाळा शाखेने या कार्यक्रमाचे प्रामुख्याने सहभाग घेतला होता. मंडळाचे डोंबिवली क्षेत्रीय प्रभारी रावसाहेब हसपे यांच्या हस्ते वृक्षारोपण मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी कल्याण डोंबिवली महापालिकेचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव, मंडळाच्या डोंबिवली क्षेत्राचे सेवादल क्षेत्रीय संचालक जनार्दन म्हात्रे, कल्याण सेक्टर संयोजक जगन्नाथ म्हात्रे, टिटवाळा शाखेचे मुखी खंडू धादवड तसेच शिवसेना उपशहर प्रमुख विजय देशेकर, मनसेचे ज्ञानेश्वर भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. जितेंद्र कानडे, तालुका माझा न्यूज, कल्याण.
जवळजवळ झाडं लावून त्या झाडामध्ये अशी रेस लागते की वरती सूर्यप्रकाश पकडण्यासाठी. आणि तो प्रोजेक्ट जसा कल्याणला आहे, त्याचप्रमाणे डोंबिवलीला एक दिला होता साहेबांनी, तोही व्यवस्थित चालू आहे. अशा पद्धतीनं आता इथं क्लस्टर प्लांटेशन करायचं की प्लांटेशन करायचं हा एक विषय वेगळा आहे, पण हे प्लांटेशन होत आहे आणि त्याकरता लागणारं सहकार्य आदरणीय जाधव साहेब इथंपर्यंत येऊनही मार्गदर्शन करतायत आणि सहकार्याची भूमिका त्यांची जी आहे त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने त्यांचा आभार मानतो, शुक्रिया अदा करतो. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पुढे जसं आज हमारे भोईर साहेब आहेत, सामाजिक कार्यकर्ते केले, अशा पद्धतीनं त्या सर्वांचं सहकार्य इथं लाभत आहे, कारण हा परोपकारी प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट आणि मानवतेच्या हितासाठी अशा पद्धतीचं ब्लड डोनेशन असू देत, मेडिकल कॅम्प असू देत, क्लस्टर प्लांटेशन, स्वच्छता अभियान आहे, या सर्व गोष्टीमध्ये निरंकारी मिशन आज अग्रेसर आहे. आणि या प्रोजेक्ट कार्यक्रमामध्ये साहेब आले त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.